नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka masala cooking चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत इन्स्टंट लोणी स्पॉन्जी डोसा. चला तर मग करूया. मी एक कप पोहे घेतले आहेत. मी इथे वाटीचं प्रमाण ठरवून घ्यायचं आहे. मी एक वाटी पोहे घेतले आहेत. पोहे स्वच्छ धुवून त्यामध्ये पाऊण वाटी रवा घेतला आहे बारीक. रवा जाड किंवा बारीक कसंही असेल तरी चालेल. आणि त्याच वाटीने मी थोडं दही घेतलं आहे. दह्यामध्ये पाणी घेऊन थोडं घुसळून घेतलं आहे. थोडं पातळ दही केलं आहे. हे छान आपल्याला एकत्रितपणे मिक्स करायचं आहे. सकाळी ब्रेकफास्टसाठी काही सुचत नव्हतं म्हणून मी हा इन्स्टंट लोणी स्पंज डोसा केला आहे, म्हणून तुमच्याबरोबर शेअर करत आहे. बघा तुम्हाला कसा वाटतो. आता हे सगळं मिश्रण 15 मिनटं झाकल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून पाणी टाकून फिरवून घ्यायचं आहे. अगदी 15 ते 20 मिनिटात तयार होतो लोणी स्पंज डोसा. चवीला देखील अप्रतिम लागतो. मिक्सरच्या भांड्यातून अशा प्रकारे पाणी टाकून आपल्याला थोडीशी पातळसर पेस्ट करून घ्यायची आहे. इथे पिठाची थिकनेस तुम्ही तुमच्या गरजेनुसार करायचे. मला थोडं घट्ट वाटतं त्यामुळे पाणी टाकून थोडंसं सैल करणार आहे हे पीठ. अगदी झटपट होतो. ज्या दिवशी आपल्याला नाश्ता ब्रेकफास्ट करण्याचा कंटाळा येतो त्या दिवशी ही रेसिपी नक्की करा ट्राय. रेसिपी आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. आता त्यामध्ये मी स्वादानुसार मीठ वापरणार आहे. तुम्ही तर तुमचं बॅटर किती प्रमाणात त्याच्यानुसार मीठ वापरायचं आहे. मीठ घेतल्यानंतर मी त्यामध्ये अगदी छोटा चमचाभर सोडाखार वापरणार आहे. इन्स्टंट असल्यामुळे आपल्याला सोडाखार वापरणं गरजेचं आहे इथे. हे टाकून आपल्याला एका दिशेने छान पीठ फेटून घ्यायचं आहे. अगदी झटपट तयार होते. हे डोसे थोडे लोणी स्पॉन्जी डोसा म्हटलं तर आपल्याला थोडा जाडसरच हवा असतो. आता पॅन गरम करत ठेवा. तेलाने ग्रीस करून घेऊया आपण पॅनला. त्यावर छान तवा तापला की बॅटर टाकूया. जास्त फिरवायचा नाही आपल्याला. हे डोसे थोडे आपल्याला जाडसरच करायचे आहेत आणि झाकण ठेवायचं आहे त्याच्यावरती. चवीला खूप छान होतात. वरती बघा कशी छान जाळी पडत आहे डोस्याला. वरून थोडं तेल टाकायचं आहे आपल्याला. ब्रशच्या साहाय्याने करायचं, तेलाचा वापर जास्त करायचा नाही इथे. आता हा पलटून घ्यायचा आहे आपल्याला. झाकण ठेवा पहिले 5 मिनिट, म्हणजे वरच्या दिशेने देखील छान शिजून जातो डोसा. हा थोडा नाजूक असतो डोसा जाडसर केल्यामुळे. छान एका हाताने फेटून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी मऊसूत जाळीदार डोसा तयार होतो. हे डोसे क्रिस्पी करत नाही, थोडे जाडसरच ठेवायचे, मऊ छान लागतात हे डोसे. चवीला देखील अप्रतिम होतात.
या प्रकारे आपण सगळे डोसे तयार करून घेऊया. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास मला लाईक, शेअर, कमेंट करून नक्की सांगा. मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. मी तुम्हाला अगदी झटपट होणाऱ्या रेसिपी शेअर करते, घरच्या साहित्यात बनणाऱ्या. माझी रेसिपी थोडी जरी आवडल्यास मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.